काय व्यक्तिमत्व होतं ते साधारण?
म्हणजे काय?
कसा माणूस तो?
होय, माणूस हे कांबळ जे आहे ना, म्हातार झालं तरी एवढे खाली लोंबत होते.
बर बर बर.
कांबळ नाना पाटील म्हणजे साधं नव्हतं.
म्हणजे वजनदार व्यक्तिमत्व होतं.
हा, म्हणजे खास माणूस होता.
धिप्पाड शरीराचा.
आणि काय करायची त्याच्या आडनं हे वराड्याच्या गाड्या हे लुटायचे, सांगायचं आम्हाला. आणि एकदा काय झालं, वराड्या गाड्या लुटायचे म्हणून तिने काय केलं, आले ते नेमकं नाना पाटला बशीच आले, म्हणजे इथं चोऱ्या माऱ्या होत्या त्या आम्ही काय पुढं जात नाही, आम्ही इथंच थांबतो, ते नाना पाटलाचं बंड जे आहे ते आम्हाला त्रास करतो आणि हेच नाना पाटील. मग तिने काय केलं, असू द्या म्हणला, मुक्काम करताय का जायचं आहे, आम्ही मोहर जात नाही म्हणजे चला मी घालवायचो तुम्हाला कुठवर घालवायचं तो, असं म्हणून ना गाडीत बसलं, घेऊन चाललं आणि मोहर नेमकीच अडवायला आली. अडवायला आली की तुम्हाला सांगतो ना काय नाही, ते गाडीची खेळ काढली, हाणाय सुरू केलं. हाणाय सुरू केले, काय नाही, काय काय जणांचं पाय मोडलं, हात मोडलं, माझी नामक्षा घालवता का रे नाना पाटला नाव सांगून म्हणून. हां, त्यातनं चोरी मारी त्यातली पाक बंद झाली नाही.